गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. Jay jay raghuvir samarth. Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या वातावरणामध्ये निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आजच्या या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत की अशा कोणत्या पाच सवयी आहेत की ज्या सवयी जर आपण आत्मसात केल्या ना तर तुम्ही आयुष्यभर अगदी निरोगी राहाल, अगदी उत्साह वातावरण राहील, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सुखी होऊन जाल, तुम्ही नेहमी ऊर्जेने परिपूर्ण राहाल, तुमच्या बुद्धीचा चांगल्या प्रकारे विकास होईल आणि तुम्ही नेहमी तरुण बनून राहाल. तुम्ही जे पण कार्य कराल ना ते कार्य अधिक चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकाल. समर्थांनी सांगितलेलं आहे की या सकाळच्या पाच सवयी आहेत ना, या आत्मसात केल्या ना तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती कराल, तुम्ही नेहमी निरोगी राहाल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कोणत्याही कार्यामध्ये कधीच अडथळा येणार नाही. परिणामी तुमची दिवसागणित अधिकाधिक प्रगती होत राहील. चला तर आपण पाहूया या पाच नक्की सवयी कोणत्या आहेत. एका जंगलामध्ये हे बघा एक प्रसिद्ध साधू त्यांच्या आश्रमामध्ये राहत होते. ते साधू आयुर्वेदाचे खूप मोठे ज्ञानी पंडित होते आणि त्या आश्रमामध्ये त्या साधूंच्या अनेक शिष्यसुद्धा राहत होते. एके दिवशी जेव्हा सकाळी स्नान केल्यानंतर ते साधू त्यांच्या शिष्यांना उपदेश देत होते तेव्हा त्यांच्या शिष्यांमधील एक शिष्य उभा राहिला आणि म्हणाला, हे महात्मा, माझ्या मनामध्ये आज एक प्रश्न उत्पन्न झाला आहे, कृपया तुम्ही माझ्या या प्रश्नाचं उत्तर मला द्यावं, या माझ्या प्रश्नाचं समाधान करावं. शिष्यांचं हे बोलणं ऐकल्यानंतर साधू महाराज हसले आणि म्हणाले, वत्स, विचार तुझा कोणता प्रश्न आहे तो? तेव्हा तो शिष्य साधूला म्हणाला, हे गुरुदेव, सकाळच्या त्या कोणत्या सवयी आहेत ज्या सवयी जर आपण आत्मसात केल्या ना तर आपलं पूर्ण आयुष्य बदलून जातं. कारण तुम्ही आम्हाला नेहमीच सांगितलं आहे की आपण जे सकाळी करतो ना तेच पूर्ण आयुष्य आपल्याला उपयोगी ठरत असतं. बघा, समर्थांनी सुद्धा आपल्याला सांगितलंच आहे ना की आपण जेव्हा पहाटे पहाटे उठतो ना तेव्हा समर्थांनी बघा जी सांगितलेली आहे, उपासना सांगितलेली आहे, ती मनुष्याने जर केली ना तर माणसाचं मन निर्मळ होतं. पण बघा त्या शिष्यांचं बोलणं ऐकल्यानंतर ते साधू महात्मा हसले आणि म्हणाले, बाळांनो, तुम्ही सर्वजण माझं हे बोलणं अगदी लक्षपूर्वक ऐका. आज तुमच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या शिष्याने अत्यंत महत्त्वपूर्ण हा प्रश्न विचारला आहे ना, मी या प्रश्नाचं जे काही उत्तर सांगणार आहे ना ते तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत फायदेशीर आहे. म्हणून मी जे काही सांगत आहे ना ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर ते साधू सर्व शिष्यांना म्हणतात, अशा पाच सवयी सांगणार आहे, त्या सवयी जर तुम्ही आत्मसात केल्या ना तर तुम्ही शारीरिक आणि मानसिक सामाजिक रूपाने स्वस्थ राहाल. बघा, समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मनुष्याचं हे जीवन आहे. बघा, आपण एकमेकांना म्हणत असतो की मनुष्याने भक्तिमार्ग करावा, परमेश्वराचं नामस्मरण करावं, पण परमेश्वराचं नामस्मरण करण्यासाठी, हे मन निर्मळ राहण्यासाठी आपलं स्वास्थ्यसुद्धा चांगलं पाहिजे ना. की बघा, आपलं वजन वाढलेलं असेल तर आपण जास्त जगू शकतो का? आपल्या शरीरावर सुद्धा प्रत्येक मनुष्याने लक्ष द्यायला हवं. तेव्हा ते पुढे साधू महाराज सर्व शिष्यांना म्हणतात, सर्वात पहिली गोष्ट आहे आळस देणं किंवा आपण त्या गोष्टीला अंग मोडणं असं सुद्धा म्हणतो. बघा, आपण असं अनेकदा पाहिलं असेल की रात्रभर झोपल्यानंतर जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपल्याला आळस देण्याची किंवा अंग मोडण्याची बघा इच्छा होत असते. माणूसच नाही तर प्राणीसुद्धा आळस देत असतात. हा आपल्या शरीराचा बघा रक्ताभिसरण असतं. बघा, हा रक्ताभिसरण करण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे. जेव्हा आपल्या शरीरामध्ये अधिक प्रमाणात रक्ताभिसरण होतं ना तेव्हा आपल्या रक्तामध्ये अधिक प्रमाणात पोषक द्रव्य प्रवाहित होतात, ज्यामुळं तुमच्या शरीराच्या प्रत्येक अवयवाला या गोष्टीचा फायदा होत असतो. म्हणून फक्त इतकंच नाही तर अंग मोडल्यानं आणखी अनेक फायदे आपल्याला होऊ शकतात. सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा आपल्या सर्वांना आळस येत असतो, आपले डोळे उघडत नाहीत. परंतु आयुर्वेदाचं असं म्हणणं आहे की आपण जेव्हा अंग मोडतो किंवा आळस देतो तेव्हा आपल्या मेंदूपर्यंत हा संदेश पोचवला जातो की आता उठण्याची वेळ झाली आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला सकाळी लवकर उठण्यामागे त्रास वाटत असेल तर रोज सकाळी उठल्यानंतर आळस द्यायला म्हणजेच अंग मोडायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर आळस द्याल तेव्हा तुम्हाला हे समजेल की तुमच्यामध्ये असलेली एक आळसपणाची भावना संपली आहे आणि आता तुम्हाला उठण्याची अधिक त्रास वाटत नाही. आपण जेव्हा आपले अंग मोडतो तेव्हा आपल्या सांध्यांमध्ये सुद्धा बघा लुब्रिकेशन असतं ते वाढतं, त्यामुळं त्याची कार्यक्षमता वाढते. आपण जेव्हा अंग मोडतो ना तेव्हा आपल्याला त्वरित ऊर्जा प्राप्त होते.
तुम्ही हे अनुभवलेले सुद्धा असेल की जेव्हा आपण सतत कोणतेही कार्य करत असतो, जसं की ऑफिसमध्ये काम करणं किंवा असं काम जे तासनतास बसून करावं लागत असतात, जसे की ड्रायव्हिंग करणं, अभ्यास करणं, असे अनेक कार्य असतात जे आपण तासनतास बसून करत असतो. अशा परिस्थितीत आपल्याला आळस यायला सुरुवात होते. परंतु त्या वेळेला जेव्हा आपण आपले अंग मोडतो ना, म्हणजे आळस देतो, तेव्हा अचानक आपल्या शरीरामध्ये कुठून तरी ऊर्जा प्रवेश करते व त्यामुळे आपला आळस निघून जातो. कारण आपण जे अंग मोडतो ना, जे आळस देतो, ते आपल्या ऊर्जेचाच एक भाग आहे. आजकालच्या या जमान्यामध्ये खूप लोकांना कमी वयामध्ये बघा हृदयविकाराचा त्रास होतो. खूप सारे लोक आहेत ज्यांना कार्य करत असताना, एखादं काम करत असताना हृदयविकाराचा झटका आला आहे. असं बघा यामुळे होतं, कारण ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट झटक्याने करत असतो तेव्हा आपल्या हृदयावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये दबाव येत असतो आणि म्हणूनच व्यायाम करणं खूप आवश्यक मानलं गेलेलं आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याने मनुष्याच्या बघा या मनाला जेवढी भक्तीची गरज आहे ना, तेवढी या शरीराला व्यायामाची सुद्धा गर व्यायामाची सुद्धा गरज आहे. जर मनुष्याने असं ठरवलं नुसतं भक्ती भक्ती करून होतं का? कधीच होत नाही. समर्थांनी बघा ज्या वेळेला या भक्तीचा प्रसार करण्याची सुरुवात केली त्या वेळेला ज्या ज्या गावामध्ये समर्थ गेले ना, त्या गावामध्ये बघा हनुमंतरायांची मंदिरं स्थापित केली आणि हनुमंतरायांची मंदिरं स्थापित केल्यानंतर तिथे व्यायामशाळा उभारल्या. कारण का? कारण प्रत्येक श्रीरामांचा भक्त आहे ना, तो शरीराने चांगला असायला हवा. बघा म्हणून अंग मोडणं हा व्यायामाचा एक प्रकार आहे. तुमचं शरीर रात्रभर आरामदायक स्थितीमध्ये असतो आणि त्यावेळी तुमच्या शरीरामध्ये रक्त हळूहळू वाहत असतो. परंतु जेव्हा तुम्ही एकदम उठता ना, त्या वेळेला तुमच्या हृदयाला एक वेगळाच प्रकारचा झटका लागतो. आणि अशा अनेक वेळा तुम्ही असं पाहिलं असेल की खूप सारे लोक असतात ना, जेव्हा बाथरूममध्ये जातात तेव्हा त्यांना तिथेच हृदयविकाराचा झटका येतो. आणि म्हणूनच आयुर्वेद आयुर्वेदामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जे पण लोक आळस देऊन अंग मोडून उठतात अशा लोकांना हृदयविकाराचा झटका खूप कमी प्रमाणामध्ये येतो. तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जसं शक्य आहे ना त्या प्रकारे आळस देऊ शकता. अंथरुणावरून झोपून सुद्धा तुम्ही तुमचा अंग मोडू शकता. बघा म्हणजे आळस देऊ शकता. तुम्ही जेव्हा अंथरुणावर झोपले असता तेव्हा तुम्हाला दोन्ही बाजूला अंग मोडायचं आहे.
एकदा डाव्या बाजूला आणि एकदा उजव्या बाजूला. या गोष्टीला बघा मर्कट आसनं असं सुद्धा म्हटलं जातं. हे आसन आपल्या पाठदुखीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या अंथरुणावर बसून वर हात करून आळस द्यावा, ज्यामुळं जर तुम्ही स्त्री असाल ना तर तुम्हाला गर्भाशय गर्भाशयाचा कधी त्रासच होणार नाही. त्यानंतर जमिनीवर पाय ठेवून ताडासन प्रकारे तुम्ही आळस देऊ शकता आणि या या आसनामुळं पाठदुखी बरी होण्यास मदत होते. म्हणून सकाळी आळस तुम्ही कशाही प्रकारे देऊ शकता, परंतु सकाळी तुम्ही आळस द्यायला हवा आणि सकाळी उठल्यानंतर आळस द्यायला तुम्हाला जास्तीत जास्त तीस सेकंद लागतील, परंतु या गोष्टीमुळं तुम्हाला तीसपेक्षा अधिक फायदे होतील. बघा पुढे ते साधू म्हणतात, त्यांनी ते महात्मे दुसरी सवय सांगतात. बघा ते म्हणाले, तुम्हाला जेवढं शक्य असेल ना तेवढं पाणी प्यावं. म्हणजे बघा प्रत्येक प्रत्येक मनुष्याने जेव्हा आपण सकाळी उठतो ना, जेव्हा आपली उपासनेची वेळ होते, उपासनेच्या अगोदर उठल्या उठल्या आपण जेवढं तुम्हाला शक्य होईल ना तेवढं माणसाने पाणी प्यावं. कारण बघा सकाळी उठल्यानंतर ताबडतोब पाणी प्यायल्यानं अनेक फायदे होत असतात. आयुर्वेदामध्ये असं सांगितलं सुद्धा आहे, जेव्हा आपण सहा ते सात तास झोपल्यानंतर बघा जागे होतो तेव्हा त्या वेळेला आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता असते आणि जेव्हा आपण सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा लघुशंका करायला जातो ना तेव्हा पूर्ण दिवसाच्या तुलनेमध्ये त्या वेळेला आपल्या लघवीचा रंग अधिक पिवळा असतो आणि लघवी अधिक आम्लयुक्त असते. सकाळी आपल्या मेंदूला पाण्याची आवश्यकता असते ना, आपल्या त्वचेला पाण्याची गरज असते, आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाला पाण्याची गरजच असते. या वेळेला आपल्या शरीराच्या प्रत्येक भागामध्ये पाण्याची कमतरता असते, परंतु या वेळेला आपण काय करतो तर पाण्याऐवजी आपण चहा करतो, कॉफी पितो. बघा चहा आणि कॉफी हे दोन्हीसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक आहेत. म्हणून चहा आणि कॉफी आपल्या शरीरातून पाणी बाहेर काढते आणि म्हणूनच सकाळी उठल्यानंतर चहा कॉफी पिणं बंद करायला हवं. सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही चहा कॉफी पित असाल ना तर तुम्ही तुमच्या वयाच्या आधी वृद्ध दिसू लागाल. जेव्हा सकाळी उठल्यानंतर तुम्ही चहा पिता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये आम्लीयणपणा अधिक प्रमाणात वाढू लागतो, ज्यामुळे तुम्हाला गॅस आणि ॲसिडिटीचा या गोष्टीचा त्रास होऊ लागतो. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर पाणी पित असाल तर यामुळं तुमच्या शरीराची पचनक्रिया वाढू शकते आणि त्या पचन वाढल्यामध्ये कॅलरीज अधिक प्रमाणात बर्न होतात आणि ज्यामुळं तुम्ही तुम्हाला लठ्ठपणा येणार नाही आणि जे लोक लठ्ठ आहेत ना त्यांचीसुद्धा चरबी कमी होऊ लागेल. म्हणजे सकाळी उठल्यानंतर पाणी पिल्यामुळं तुमची पचनक्रिया वाढते, ज्यामुळं तुमचा पोट साफ होण्यास तुम्हाला मदत होते आणि ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये साचलेली घाण असते ती नैसर्गिक रूपाने बाहेर पडते. म्हणून तुमच्या शरीरावर, तुमच्या त्वचेवर नैसर्गिकरित्या ग्लो यायला सुरुवात होते. म्हणून ज्यामुळे तुमचे केससुद्धा खूप चांगले होतात, चमकदार होऊ लागतात, तुम्हाला कधीही लठ्ठपणाचा त्रास होत नाही आणि म्हणून तुमच्या मेंदूची शक्ती आहे ना ती अनेक पटीने वाढते. जे लोक सकाळी उठल्यानंतर चहाच्या ऐवजी पाणी पितात ना त्यांची स्मरणशक्तीसुद्धा तीक्ष्ण असते, त्यांचे फोकस खूप चांगलं होतं आणि असे लोक असतात ना खूप खुशसुद्धा राहतात. म्हणून समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना बघा, समर्थांनी आपल्याला उपासनेची सवय का लावली, ब्रह्ममुहूर्तावरच उपासना का झाली पाहिजे, कारण ही सकाळची वेळ आहे ना. समर्थांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की जर एखादा व्यक्ती असेल बघा, तो सकाळी उठून बघा सकाळी उठून चालत असेल, सकाळी उठून पाणी पित असेल, पण तो भक्ती करत नसेल तरीसुद्धा त्याचं जीवन एवढं सुखी होतं ना. मग बघा, जर आपण जर सकाळी उठून भक्ती मार्ग करत असू तर आपल्या जीवनामध्ये किती सुख येईल बरं, तुम्ही विचार करू शकता. बघा, त्यानंतर त्या महात्म्या त्या शिष्यांना म्हणतात, तुम्ही पाणी कोमट करून प्यायला हवं तर अतिउत्तम आहे, किंवा तुम्ही रात्री आंब्या बघा तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी तुम्ही प्या. तुम्ही ते पाणी गरम करून सुद्धा पिऊ शकता किंवा जसं आहे ना तसं सुद्धा पिऊ शकता. या वेळेला तुम्हाला फक्त साधं पाणी प्यायचं आहे. या पाण्यामध्ये लिंबू, पुदिना, आळं किंवा आणखी काही टाकण्याची गरज नाही. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जितकं शक्य असेल ना तितकं तुम्ही पाणी प्या. एक ग्लास, दोन ग्लास, तीन ग्लास, कितीही तुम्हाला शक्य असेल ना तेवढं तुम्ही पाणी प्या. जर तुम्हाला बद्धकोष्ठता असेल तर हे पाणी तुम्ही मालायम म्हणजे बसूनही पिऊ शकता, कारण जेव्हा आपण पाणी बसून पितो ना तेव्हा पाणी अत्यंत दबावाने शरीरामध्ये बघा शरीरातील विष बाहेर काढतं आणि ते सहजरित्या शरीराबाहेर निघतं. आणि म्हणूनच तुम्ही सकाळी उठल्यानंतर भरपूर प्रमाणात पाणी प्या, कारण तुमची ही सवय आहे तुम्हाला मोठमोठ्या आजारापासून वाचवण्यामध्ये मदत करेल. बघा, समर्थांनी या प्रत्येक शिष्याला, प्रत्येक भक्ताला बघा ज्याप्रमाणे या मनाला भक्तीची गरज आहे ना त्याप्रमाणे जर आपलं शरीरच चांगलं नसेल तर हे मन बघा भक्ती करेल का? आपण भक्ती करू का? म्हणून समर्थांनी अगोदर या शरीराला महत्त्व दिलेलं आहे. जर तुमचं शरीर जर चांगलं असेल ना तर भक्तीमध्ये ते रममय होईल. मग नुसती भक्ती करून जर आपलं शरीर चांगलं नसेल तर मग त्या भक्तीचा पण काही फायदा आहे का? म्हणून शरीर चांगलं असायला हवं. म्हणून त्यानंतर ते साधू तिसरी सवय सांगतात की सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा त्वरित तुमच्या डोळ्यांवर पाणी शिंपडा. आजच्या परिस्थितीमध्ये आपल्या शरीराचा सर्वात महत्त्वपूर्ण भाग म्हणजे कोणता आहे बरं? ते म्हणजे आपले डोळे. आजकालच्या ह्या जमान्यामध्ये दिवसाचे दहा बारा तास अनेक लोक बघा मोबाईल असो, लॅपटॉप असो, हे वापरण्यामध्ये व्यस्त असतात, ज्यामुळे त्यांच्या डोळ्यांमधील ओलावा असतो ना तो कमी होतो आणि डोळ्यांखाली काळी वर्तुळे दिसू लागतात, डोळे लाल होतात, डोळ्यांना खाज सुटू लागते आणि मोठमोठ्या नंबरचे चष्मे हल्ली लहान लहान मुलांनासुद्धा लागतात. आणि या सर्व समस्यांपासून जर मुक्तता व्हायची असेल तर हा उपाय आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. आणि सकाळी उठल्यानंतर तुमच्या डोळ्यांवर पाणी शिंपडा. तुम्हाला तुमच्या डोळ्यांवर पाणी कशा प्रकारे शिंपडायचं आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा पण तुम्ही तुमच्या डोळ्यांवर पाणी शिंपडत असाल ना तेव्हा सर्वप्रथम तुम्ही तोंडामध्ये पाणी घ्या. बघा, या गोष्टीचं दोन महत्त्वाचे फायदे आहेत. पहिला तर हा की जेव्हा पण आपण आपल्या तोंडामध्ये पाणी घेतो तेव्हा आपले डोळे खूप चांगल्या प्रकारे उघडतात आणि ज्यामुळं आपण आपल्या डोळ्यांमध्ये पाणी चांगल्या प्रकारे शिंपडू शकतो. दुसरे कारण म्हणजे आपल्या डोळ्यांसमोर नाक आणि तोंड हे जोडलेलं असतं. जर आपण आपल्या तोंडामध्ये पाणी घेतलं नाही ना तर आपल्या डोळ्यांमध्ये जी घाण आहे ती घाण तुमच्या डोळ्यांमधून तुमच्या तोंडामध्ये जाईल. परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या तोंडामध्ये पाणी भरता ना तेव्हा तुमच्या तोंडाला एक प्रकारचा लॉक लागेल आणि ज्यामुळं तुमच्या डोळ्यांमध्ये कितीही घाण असू द्या ती त्या पाण्यामार्फत बाहेर निघून जाईल. म्हणजेच तोंडामध्ये पाणी भरल्यानंतर तुम्ही तुमच्या डोळ्यात बघा वर पाणी शिंपडा, त्यानंतर तुमचे नाक स्वच्छ करा. तुम्ही पाहत असाल की तुमची नाकातून किती कचरा बाहेर आला असेल. आपले डोळे हे नाकासोबत जोडलेले असतात आणि त्यामुळं डोळे हे नाकाच्या मदतीने स्वच्छ होत असतात. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे तुमचे डोळे धुता यामुळं आपल्याला दोन फायदे होतात. तुमचे डोळे स्वच्छ होतात आणि तुमच्या डोळ्यांमधील ओलावा कायम राहतो. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की कधीही तुम्ही तुमच्या डोळ्यांवर गरम पाण्याचा शिडकावा करू नये. तुम्ही नेहमी जे साधं पाणी असतं ना त्यानेच तुमच्या डोळ्यांवर शिडकावा करावा. कमीत कमी दहा ते पंधरा वेळा तुमच्या डोळ्यांवर पाणी शिंपडा, ज्यामुळं तुमच्या डोळ्यांची दृष्टी सुधारण्यास मदत होते, डोळे थंड होण्यास मदत होते, डोळ्यांमधील जे काही संसर्ग असतात ना ते कमी होतात. त्यामुळं कधीही तुमच्या डोळ्यांमध्ये आग होणार नाही. त्यानंतर साधू महाराज चौथी सवय सांगतात की सकाळी उठल्यानंतर रोजच्या रोज ऑइल पुलिंग करायला सवय लावा. यामध्ये तुम्ही तुमच्या तोंडामध्ये तेल घेऊन ते तेल तुमच्या तोंडामध्ये चारही बाजूला फिरवायचं आहे. तुम्ही हे पाच मिनिटापासून अर्ध्या तासापर्यंत करू शकता. आयुर्वेदामध्ये याला गंडूषा असं म्हटलं झालं.
आपण जेव्हा तेलामध्ये पाणी टाकतो तेव्हा ते पाणी त्या तेलामध्ये कधीच मिसळत नाही, परंतु जेव्हा आपण तेलामध्ये तेल टाकतो ना तेव्हा ते खूप चांगल्या प्रकारे मिसळतं. आणि याच प्रकारे ऑइल पुलिंग हे कार्य करत असतं. आपल्या तोंडामध्ये जे काही जंतू असतात ते द्रव्य स्वरूपात असतात आणि म्हणूनच जेव्हा आपण आपल्या तोंडामध्ये तेल फिरवतो तेव्हा हे तेल आहे ना या जंतूंना स्वतःकडे आकर्षित करते आणि आपण जेव्हा ते तेल थुंकतो तेव्हा ते ते जंतूसुद्धा बाहेर निघतात आणि जेव्हा हे जंतू बाहेर निघतात ना तेव्हा आपल्या तोंडातून दुर्गंधी येणार नाही, तोंडाचे जे काही व्रण असतील ते निघून जातात. म्हणून ऑइल पुलिंग केल्यामुळं तुमचे दात पांढरे शुभ्र होण्यास मदत होते. तुमचे दात जर पिवळे असतील तर ऑइल पुलिंग केल्यामुळं त्यांचा पिवळेपणा निघून जातो. तुमच्या हिरड्या सुजल्या असतील किंवा ओठ काळे पडले असतील ना तर ऑइल पुलिंग केल्यामुळं या सर्व समस्या समाप्त होतात. आजकालच्या या जमान्यामध्ये लोक केमिकलयुक्त माउथवॉश यूज करतात, ज्यामुळं अनेक वेळा फायदा होण्याऐवजी नुकसानच होत असतं ना. म्हणून तुम्ही ऑइल पुलिंग करण्याची सवय लावा. हे आपल्या ऋषीमुनींनी वापरलेलं एक नैसर्गिक माउथवॉश आहे. जेव्हा तुम्ही ऑइल पुलिंग करता ना तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरचे स्नायू असतात बघा, त्यांचासुद्धा व्यायाम होतो, ज्यामुळे तुमच्या त्वचेमध्ये चमक येते. आयुर्वेदामध्ये बघा जेव्हा तुम्ही ऑइल पुलिंग करता तेव्हा तुमच्या अन्ननलिकेमध्ये जेवढे पण विषारी जंतू असतात ना त्या सर्वांना हे ऑइल त्याच्या त्याच्याकडे आकर्षित करत असतं आणि अशा विषारी जंतूंना हे ऑइल बाहेर काढून फेकून देतो. या ऑइल पुलिंग या ऑइल पुलिंग करण्यासाठी तुम्ही खोबरेल तेल, मोहरीचे तेल वापरू शकता, परंतु लक्षात ठेवा तेल शुद्ध असायला हवं. परंतु जर तुम्हाला गॅस किंवा तोंडातून दुर्गंध येण्याचा त्रास असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तिळाचे तेल वापरू शकता. हिरड्यांमधून जर रक्त येत असेल, तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होत असेल ना तेव्हा खोबरेल तेल वापरू शकता. जर तुमची जीभ पांढरी असेल किंवा तुम्हाला सायनसचा त्रास असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल वापरायला हवं. जर अशा प्रकारे तुम्ही या कोणत्याही तेलामध्ये लवंगाच्या तेलाचा एक थेंब टाकून ऑइल पुलिंग केलं ना तर तुमच्या दातांमधील वेदना संपून जातात. त्यानंतर ते साधू महाराज पुढे ते शिष्यांना सांगतात, तुम्हाला एक चमचा तेल तुमच्या तोंडामध्ये टाकून दहा ते पंधरा मिनिटे ते तेल तुमच्या तोंडामध्ये चारही बाजूला फिरवायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते तेल बाहेर थुंकावं आणि त्यानंतर तुम्ही ब्रश करू शकता. ऑइल पुलिंग केलेल्या तेलामध्ये तुमच्या शरीरामध्ये जेवढे पण विषारी पदार्थ असतात ते त्या तेलामध्ये मिसळतात आणि म्हणूनच हे तेल तुम्ही बाहेर थुंकायला हवं. हे तेल जर चुकून तुमच्या पोटामध्ये जरी गेलं तर तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही. यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि त्यानंतर गुरु पाचवी सवय समजावून बघा सांगतात, शिष्यांनो, सकाळी पाणी पिल्यानंतर सकाळी तुम्ही जे काही खाता किंवा पिता त्याचा तुमच्या शरीरावर खूप खोल परिणाम होतो. यावेळी तुमचं शरीर खूप जलद गतीने कार्य करत असतं, ज्यामुळं तुमच्या शरीराला अत्यंत भूक लागलेली असते. तुम्ही रात्रभर काही खाल्लेलं नसतं. तुम्ही सकाळी जेव्हा उठता तेव्हा तुमच्या शरीराला काहीतरी हवं असतं आणि या वेळेला तुम्ही जे काही खाता ना ते तुमच्या शरीराला खूप चांगल्या प्रकारे लागत असतं. म्हणून आयुर्वेदामध्ये दिवसाचे पहिले जेवण आणि शेवटचं जेवण खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे आणि म्हणूनच पहिलं जेवण असतं तुम्ही खूपच काळजीपूर्वक घ्यायला पाहिजे. जर तुम्ही पूर्णपणे निरोगी असाल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर ताजी फळं खा, परंतु जर तुम्हाला यकृताचा त्रास असेल ना तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सकाळी उठल्यानंतर ताज्या ऊसाचा रस प्यायला हवा. यामुळे तुम्हाला अधिक प्रमाणात फायदा होईल. जर तुमच्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात गरमी असेल, तुम्हाला खूप घाम येत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कलिंगड खायला हवा, ज्यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता संपून जाते. ज्यांच्या पोटामध्ये चरबी जमा झालेली आहे त्यांनी सकाळी उठल्यानंतर अश्वगंधा या झाडाच्या पानांचा ज्यूस घ्यायला हवा. बघा, तीस एम एल पानांचा हा रस आहे ना, हा तीस एम एल पाण्यामध्ये मिसळून ते पाणी प्यायला हवं. आयुर्वेदामध्ये हे सर्वोत्तम असल्याचं सांगण्यात आलं आहे. जर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता असेल तर दह दह्यामध्ये पाव चमचा चुना, बघा हा चुना घालून ते दही प्यावं. जेव्हा तुम्ही ते दही सतत खाता ना तेव्हा काही दिवसातच तुमच्या शरीरामध्ये असलेली कॅल्शियमची कमतरता संपून जाईल. तुमच्या सांध्यांमधून जे काही कटकट असे आवाज येतात ते आवाज येणं बंद होतील. जर तुम्हाला केस गळण्याची समस्या असेल ना तर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं चघळून घ्यावी. जर तुम्हाला तुमच्या मेंदूची शक्ती वाढवायची असेल तर रोज एक चमचा ब्रह्मरसायन खावं. बघा, जेव्हा पण तुम्ही सकाळी काही खाता तेव्हा त्याच्या वीस मिनिटापूर्वी तुम्हाला काहीच खायचं नाही आणि हे वीस मिनिटे झाल्यानंतर तुम्ही नाश्ता करू शकता आणि नाश्तामध्ये सुद्धा तुम्हाला आरोग्यदायी गोष्टी खायला हव्यात. त्यानंतर साधू महाराज सर्व शिष्यांना म्हणतात, शिष्यांनो, जेव्हा तुम्ही या सर्व गोष्टी सवयी तुमच्या जीवनामध्ये आत्मसात कराल ना तेव्हा तुम्हाला या गोष्टींपासून खूप अधिक फायदे व्हायला सुरुवात होईल. इतकं म्हटल्यानंतर गुरूंनी त्यांचे उपदेश संपवले आणि त्यानंतर सर्व शिष्यांनी गुरूंचे आभार व्यक्त केले आणि त्यानंतर ते सर्वजण त्यांच्या कामांमध्ये व्यस्त झाले. समर्थांनी सांगितलेलं आहे, या कथेचं तात्पर्य काय आहे? या आपण पाच सवयी पाहिल्या, या मनुष्याच्या जीवनामध्ये का करायला हव्यात? कारण समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याचं जीवन आहे ना, तर बघा मनुष्याच्या जीवनामध्ये तर त्याच्या जीवनामध्ये सुखच नसेल, बघा वेगवेगळ्या व्याधींनी त्याला ग्रासलेला असेल तर तो मनुष्य भक्ती करू शकतो का? भक्ती करण्यासाठी सुदृढ शरीर हवं आणि हे शरीर आपल्याला कुठून मिळेल? हे बघा, हे सकाळचं वातावरण आहे ना, म्हणून समर्थांनी आपल्याला सकाळी उपासना का करायला सांगितलेली आहे? कारण या सवयी आहेत ना, या तुम्हाला लागाव्या, या भक्ताला या सवयी लागाव्या. आणि जेव्हा या सवयी आपल्याला लागतील ना, जेव्हा आपण सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून उपासना करू तेव्हाच्या सवयी लागतील ना, तशा लागतील का? कधीच लागणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, उपासना करा आणि या पाच सवयी सांगितल्या आहेत ना, त्या आत्मसात केल्या ना तर तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण होईल, समृद्धी निर्माण होईल. jay jay raghuvir samarth.